नाव सांगायचं काय उज? गीता काकडे, सावरगाव. सर्वन महिन्याची आवड माझ्या जीवाला, सर्वन महिन्याची आवड माझ्या जीवाला, जाऊये देवाला बेल वाहूये शिवाला, जाऊये देवाला बेल वाहूये शिवाला. अरुण्य वनात शंकर मोठे, अरुण्य वनात शंकर झाले चे वाघ, गिरिजाचा वैना लाग पार्वती फिरे माग, गिरिजाचा वैना लाग पार्वती फिरे माग. सर्वांना महिन्याची आवड माझ्या जीवाला, सर्वांना महिन्याची आवड माझ्या जीवाला, जाऊये देवाला बेल वाहूये शिवाला, जाऊये देवाला बेल वाहूये शिवाला. अरुण्य वनात शंकराना सोडिल्या जटा, गिरिजाचा येवा मोठा दरी देवाचा अंगुठा, गिरिजाचा येवा मोठा दरी देवाचा अंगुठा. सर्वांना महिन्याची आवड माझ्या जीवाला, सर्वांना महिन्याची आवड माझ्या जीवाला, जाऊये देवाला बेल वाहूये शिवाला, जाऊये देवाला बेल वाहूये शिवाला. अरुण्य वनात शंकर मोठे करामती, अरुण्य वनात शंकर मोठे करामती, अर्ध्यांगी पार्वती जटातुनी गंगावाती, अर्ध्यांगी पार्वती जटातुनी गंगावाती. सर्वन महिन्याची आवड माझ्या जीवाला, सर्वन महिन्याची आवड माझ्या जीवाला, जाऊये देवाला बेल वाहूये शिवाला, जाऊये देवाला बेल वाहूये शिवाला. मला माहिती गळा जरा झाला.